हॅलो पीपल, मी आहे तुमची the versatile Aishwarya आणि मी घेऊन आली आहे माझा यूट्यूब जर्नीचा पहिला रेसिपी व्हिडिओ. आणि पहिला म्हणला की बाप्पाचा आशीर्वाद आलाच, म्हणूनच आजची रेसिपी आहे प्रसादाचा शिरा. चला तर मग बघूया रेसिपी.
काजू, बदाम, साखर, रवा, दूध, तूप आणि केळी. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये आपण केळीचे काप टाकणार आहोत. केळीचे काप तीन ते चार मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये तूप टाकायचं आहे, त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण हा रवा मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवर आपण परतून घेणार आहोत. परतताना तुम्हाला त्याला तूप सुटलेलं दिसेल. नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला गरम दूध टाकायचं आहे. लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्ही गरम दूध टाकताल तेव्हा त्याला लगेचच हलवायचं आहे. जर तुम्ही हलवलं नाही तर तुमच्या रव्याच्या गाठी तयार होतील. त्यानंतर त्याच्यामध्ये साखर ॲड करा. त्यानंतर तुमचा सुकामेवा त्याच्यामध्ये ॲड करा. काजू, बदाम, केळी हे सर्व मिश्रण तुम्ही एकजीव करून त्याला चांगलं हलवा. त्यानंतर एक दोन ते तीन मिनटं त्याला झाकण लावून ठेवून द्या आणि आपला प्रसादाचा शिरा रेडी आहे. लक्षात घ्या, प्रसादाचा शिरा करताना तुम्हाला साखर, रवा आणि तूप याचं तुम्हाला समप्रमाण घ्यायचं आहे. आणि आजचा नैवेद्य आपण बाप्पाला दाखवला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त दिसा. बाय.